गेल्या तीस ते चाळीस वर्षापासून मोहोळ तालुक्यावर लोकनेते परिवाराची एक हाती सत्ता असल्यामुळे विरोधी पक्षाला आजपर्यंत सत्ता हस्तगत न करता आल्यामुळे सर्व समविचारी पक्ष सातत्याने एकत्र येतात, परंतु राजन पाटील तरीही विजयाचा गुलाल उधळतातच. यासाठीच त्यांच्याच पक्षातील काही लोक त्यांच्या विरोधात गेलेले आहेत. उमेश पाटील हे सातत्याने राजन पाटलांचे विरोधक म्हणून काम करत आहेत. नुकतेच अनगर या ठिकाणी अप्पर तहसील कार्यालय मंजूर झालेले आहे आणि हे अप्पर तहसील कार्यालय राजन पाटलांनी हुकुमशाहीच्या बळावर प्राप्त केल्यामुळे ते रद्द करण्यासाठी मोहोळ तालुक्यातील समविचारी पक्षांनी एकत्र येत मोहोळ तालुका बचाव आघाडी स्थापन केली असून यावेळी राजन पाटलांची सत्ता रद्द करेपर्यंत आणि तहसील कार्यालय रद्द होईपर्यंत कोणीही फुटणार नाही याची शपथ मोहोळच्या ग्रामदैवत नागनाथ चरणी केलेली आहे.
सर्व वेगवेगळ्या वेगवेगळ्या पक्षातील, संघटनेतील, सामाजिक क्षेत्रातील नेते मंडळी शपथ घेतो की ही शपथ नागनाथाच्या चरणी, नागनाथाच्या साक्षीला राहून कधी मोडणार नाही अशी ही शपथ घेतो की मोहोळ तालुक्यावर आघात झालेला हे जे नवीन तहसील कार्यालय अनगर येथे झालेलं आहे ते रद्द होईपर्यंत आणि मोहोळचा आमदार राजन पाटलाच्या विरोधातला निवडून आणेपर्यंत आम्ही आमची एकजूट अशीच कायम ठेवू, अन्यथा आमच्यातील जर कोण फुटीर झाला त्याला नागनाथ समर्थ आहे. धन्यवाद.
मोहोळ तालुक्याचं विभाजन करण्याचा जो घाट या महायुती सरकारच्या आणि काही राजकीय नेत्यांच्या माध्यमातून घातला गेलेला होता, त्याला विरोध करण्यासाठी मोहोळ बचाव तालुका मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीच्या वतीनं आज पहिल्याच बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. आणि कुठल्याही प्रकारले प्रकारे जनतेची संमती न घेता, त्या भागातल्या लोकांच्या हरकती किंवा संमती न घेता या एजंट आमदार यशवंत माने यांनी जे सरकार दरबारी विकास विकास विकासाच्या नावाखाली मोहोळ तालुक्याला वेठीस धरण्याचं किंवा मोहोळ तालुक्याचं विभाजन करण्याचा जो घाट घातला आहे त्या विरोधात आज बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये पुढील हा निर्णय रद्द होईपर्यंत आंदोलन करण्याची दिशा काय असेल, कशी असेल, त्याचा आराखडा कसा कसा असेल यासंबंधी आज बैठक झाली आणि मोहोळ तालुक्यातल्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी संपूर्ण तालुक्यातील बहुतांश प्रमुख लोक उपस्थित राहिले आणि त्यांनी या संघर्ष समितीला जे पाठबळ दिलं त्याबद्दल त्यांचाही मी आभार मानतो. आणि ही संघर्ष समिती हे कार्यालय रद्द होईपर्यंत स्वस्थ बसणार नाही, भले राजकारण काही असो. यासंबंधी आम्ही प्रत्येक पक्षाचे लोक होते, ज्या त्या पक्षाच्या प्रमुखांना आम्ही भेटून निवेदन देणार आहे आणि मुख्यमंत्री साहेबांची भेट घेणार आहे आणि या कार्यालयाचा निर्णय रद्द केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं.
या बैठकीत महत्त्वपूर्ण काय निर्णय घेण्यात आलेला आहे का आमदारच्या बाबतीत, माझ्या आमदारच्या बाबतीत?
या तालुक्यामध्ये आता ह्या मोहोळ तालुक्याला वाचवण्यासाठी सगळेजण आपले मतभेद विसरून एकत्र आले आहेत आणि कुठल्याही परिस्थितीत हा निर्णय रद्द करण्यासाठी सगळेजण तन मन धनापासून लढणार आहेत, एवढंच या ठिकाणी ठरलेलं आहे. विधानसभा निवडणूक निवडणुका ह्या लोकशाहीमध्ये येतात जातात, पण हा तालुक्याच्या अस्मितेचा प्रश्न आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण ज्या ज्या वेळेस तालुक्यावर कुठलं संकट येईल त्या त्यावेळेस आम्ही सर्वजण एक होतो. आम्ही मनाने एक आहे, आमच्या आमच्यामध्ये मतभेद नाहीत. आणि मोहोळ तालुक्यामध्ये पक्ष दोनच आहेत, एक जुलमी राजवट अनगरकर आणि त्याला विरोध करणारे बाकी सर्व, हे दोनच पक्ष आहेत. त्यामुळे आम्ही सर्व एक आहे.
निवडणुका जवळ आले, आचारसंहिता पण अ, लवकर लागेल, त्याच्या अगोदर अ, हा मुद्दा निकाल लागेल असं वाटतंय का?
आमचा प्रयत्न राहील, अन्यथा ज्यांनी निर्णय केला त्यांना या आमच्या आंदोलनाच्या एकीच्या माध्यमातून त्यांना त्याचे हिशोब चुकता केला जाईल त्यांचा आणि जनतेकडून हिशोब चुकता केला जाईल.
शेवटी माजी आमदार राजन पाटील यांच्या लोकनेते परिवाराचे प्रत्येक गावामध्ये अनेक कार्यकर्ते पेरले असल्यामुळे विरोधकांची ही समविचारी आघाडी राजन पाटलांच्या सत्तेला सुरुंग लावणार का, असा खरा प्रश्न या निमित्ताने पुढे आलाय.